नमस्कार, मी प्राध्यापक सुहास पाटील, राज्य प्रवक्ता, रयत क्रांती संघटना. आज माढा तालुक्यामध्ये राजकीय समीकरणामध्ये इलेक्ट्रॉनिक मीडियाच्या माध्यमातून एक खळबळजनक बातमी समोर आली आणि तालुक्यात चर्चेला उधाण आलं. या माढा तालुक्याचे ज्यांनी तीस वर्ष नेतृत्व केले ते लोकप्रतिनिधी आणि त्यांचे चिरंजीव आज महाविकास आघाडी म्हणजे विरोधी पक्ष ज्यांना समजलं जातं ते महाविकास आघाडीतील शरदचंद्र पवार राष्ट्रवादी पक्षाचे नेते आदरणीय शरदचंद्र पवार साहेबांच्या भेटीला गेल्याची बातमी आज तालुक्यात इलेक्ट्रॉनिक मीडियातून पसरली. आमच्या तालुक्यातले हे जे लोकप्रतिनिधी आहेत या लोकप्रतिनिधींना सातत्याने सत्तेच्या उभीखाली राहण्याची सवय लागलेली आहे आणि असं असताना महायुतीमध्ये ते ज्या पक्षामध्ये आज काम करत आहेत ते अजितदादा पवार गटाचे राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे ते लोकप्रतिनिधी आहेत आणि असं सत्तेमध्ये असताना आज ते स्वतः व त्यांचे चिरंजीव विरोधी पक्षनेत्यांच्या जाऊन गाठीभेटी घेत असतील तर याला पक्षनिष्ठा म्हणायची का व्यक्तिनिष्ठ राजकारणावरच आजपर्यंत आपण आपलं प्राबल्य राबवत आला. पण लोकप्रतिनिधींनी हे लक्षात ठेवायला पाहिजे की शेवटी पक्षनिष्ठा महत्त्वाची आहे. व्यक्तिनिष्ठ राजकारणाला आपण केंद्रीकरण करून काही मिळवायची भूमिका घेत आहात किंवा आपण जर महायुतीमध्ये राहिलो तर आपल्या पदाला धोका निर्माण होऊ पाहतोय का काय, अशी ही भूमिका आपली आज दिसायला लागली. या तालुक्यामध्ये राजकीय व्यवस्थेमध्ये संपूर्ण चर्चा चालू झालेली आहे. आपणाला असे राजकारणात वेगवेगळे गॉसिप करण्याची नेहमीची सवय आहे, पण लोकप्रतिनिधींनी प्रामाणिकपणे महायुतीसोबत आज आपण काम करायला पाहिजे होते. या राज्याचे उपमुख्यमंत्री अजितदादा पवार साहेबांनी तुम्हाला काय कमी केलं? विकास निधी सगळा तालुक्यामध्ये तुमच्याच माध्यमातून आलेला आहे हे तुम्ही स्वतः सांगताय आणि एवढी सगळी कामं तुम्ही केलेल्याचा हा बडजावा करत असताना सुद्धा जर आपणाला आज या महायुती सरकारमध्ये काम करताना जर आपल्या स्थानाला जर धोका निर्माण होतोय हे जर आपणाला असं वाटत असेल आणि आपण सरळ विरोधी गटातील पक्षनेत्यांबरोबर जर समेट करण्याचा प्रयत्न करत असाल तर या माढा तालुक्यातील महायुती समर्थक जो मतदार आहे, जी जनता आहे ती आपणाला माफ करणार नाही, हे मात्र आवर्जून नक्की आहे. आणि दुसरं असं की या तालुक्यामध्ये पक्षनिष्ठेपेक्षा व्यक्तिनिष्ठेला सातत्यानं किंमत दिली जाते आणि त्याचंच दुसरं एक उदाहरण आहे की गेल्या दोन दिवसापूर्वी टेंभुर्णी बस स्थानकाचं उदा उद्घाटन भारतीय जनता पार्टीच्या विधान परिषदेचे सदस्य असलेले लोकप्रतिनिधींनी नुकतेच केले की भारतीय जनता पार्टीने फंड दिला म्हणून त्यांनी उद्घाटन केलं, पण उद्घाटनाला मात्र विरोधी पक्ष म्हणून आज जो महाविकास आघाडीमध्ये जे सातत्याने काम करतात त्यांना बरोबर घेऊन आज आपण हे प्रस्थापित लोकशाहीतील राजकारणी हे जर काम करत असले तर भारतीय जनता पार्टीने सुद्धा इथून पुढच्या काळामध्ये सावध व्हायला पाहिजे. आणि आम्ही एक घटक पक्ष म्हणून आजपर्यंत प्रामाणिकपणे भारतीय जनता पार्टी बरोबर काम करत आलेलो आहोत. आणि म्हणूनच मी याच्या बाईटच्या माध्यमातून मी सर्वांना सांगू इच्छितो की एक मी एक घोषवाक्य तयार केलंय, प्रस्थापितांच्या विरोधात एकच नारा, प्रस्थापितांच्या विरोधात एकच नारा, आमदार हो शेतकऱ्याच्या पोरा, आमदार हो शेतकऱ्याच्या पोरा. हे माढा तालुक्यातील सुज्ञ मतदारांनी इथून पुढच्या तीन महिन्याच्या कालखंडामध्ये जाण निर्माण करून एक चांगली ठोस भूमिका घ्यावी असे मी सर्वांना विनंती करेन. धन्यवाद.